दीपक, दीपकची बायको. हा, नेती का त्याकडं?
जा घेऊन तुम्हाला.
जा घेऊन.
आम्हाला भेटत आहे तिथं, पण ते त्याला मोकळी जागा लागते ना.
मोकळी.
हा, किती ते हे केलं वाटतं.
ए, पाणी उडवलं. सांडलं. काही नाही ना अजून.
पिल्लू आहे त्याचं ना?
नाही.
मग?
त्याचं नाही, दुसरी खानदान आहे ती दुसरी.
हा का?
हा.
हा, डोळे छान लाल लाल डोळे, लाल.
लाल लाल डोळे.
इकडं.
दिसू राहिले ना.
याचे काळेच आहे.
हा.
घरावर सोडलं भैया मोकळी.
घर सोडता का घरात त्याला?
हा हा, जात.
ती पाय कसं काय शीर केली का सू केली?
नाही, पाणी राहिलं, पाणी पाय घालतो.
हा का? ते भूक लागली वाटतं रे त्यांना. सानू, सानू कुठे? याचे डोळ्याला भारी आहे.
लाल आहे, लाल.
आम चोरी चप्पा चोरी गरम मसाला पानी एक दोन 10, ऊपर से आई बस, बस के नीचे केला, मामूली का मेला, मेले में जाएंगे आंटी को बुलाए, ओ my aunty बजे नन टन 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 11 वतन, चल मेरे घर पाकिस्तान, पाकिस्तान में क्या हुआ, पंडित जी का जन्म हुआ, पंडित जी ने खाई सुपा, उसमें निकली कन्याकुमारी, कन्याकुमारी डाला सुनने वाली मुझे पोता एक दो चल.
बंद करेल ते.
मग काय द्यायचं ना चालू करून, म्हणजे कसं लावायचं कोणाला फोन तर नाव फिट असलं ना मग येतं ना, सांगतं ना ते नाव.
सो गाईज, मी आले आहे गावी आणि इतके छान छान हे पिल्ले गाईचे आहे आणि बकरीचे. बघा बघ, किती छान खेळत ते असं. चल.
टमाटे थोडी पिवळं पान होईल ते काय.
सो गाईज, ही आहे करडी, जे आपण भाजी खातो हिरवी ती, आणि हे आता वाळलेलं आहे, याचा आपण ऑइल काढत असतो. हे मला हे आता समजलेलं माझ्या जाऊबाईकडनं. तर हे असं वाळल्यावर दिसतं, असं येलोइश कलर आहे. मी ही ॲक्च्युली फर्स्ट टाईम हे बघितलं. सो इथे माझी जाऊबाई छान अशी पपई घेऊन आलेली, ही पिकलेली आमच्यासाठी. बघू, एकच भेटली. हे आहे भेंडीचे झाड. उन्हाळा आहे तरी छान असे हे झाडं लावलेले आहे भेंडीचे. खूपच जास्त प्रमाणात ऊन आहे तरीही सुंदर अशी इथे शेती ही करण्यात आलेली आहे. तर दूरदूरपर्यंत हिरवगार हे आपल्याला दिसत आहे. तर पुढे जे काही होईल शेतीबाबतीत जे काही असेल ते अपडेट करत राहील.
कुठं चालली सानवी?
Bye bye.
है ना?
चला चला, ती विहिरीत नका दाखव ना, चला ना.
बघ ते बघ.
किती येईल.
पण बारीक आहे सर.
थांब, ते मग काकूला येऊ दे, काकूच्या ओळखीचे लोक इथे.
मी तिथं बसन.
चाल का?
मी इथं बसन. तिथं बसायचं बाप्पा.
हे तळून खायच्या मिरच्या आहेत. सो बघू शकतो किती मस्त अशा मिरच्या आल्या आहे. सगळं मिरच्यांचे झाडं आहेत. टिकी बाल बघ सानू.
तिथे एक पळालं तिकडं आहो.
ए सानू, बुड्डी की बाल. सानू सानू, हे बघ.
या झाडाची.
अरे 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 अरे, पळाली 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 पळाली.
हो गं.
This is बुड्डी की बाल. सो गाईज, कोणी बघितली अशी ही बुड्डी की बाल? कोणाला हे आठवतं? लहानपणी आपण हे असं घ्यायचो आणि बुड्डी की बाल बोलायचो.
मी घेतलं होतं आता त्याला.
तर आम्ही आलेलो होतो शेतात आणि आम्हाला दिसली ही बुटकी बाळ. तर किती सुंदर आहे, शायनी आहे. आता मी याला रेस्क्यू करत आहे, कारण जास्त काही छेडछाड न करता मी याला सोडून देत आहे. आपण छानपैकी असं सोडून देऊयात.
ही चावरी बघ कशी हसू राहिली.
किती दिवसानंतर चढला असेल ना? वर्षानंतर.
कुठे आहे पण आंबे दिसत नाही.
लिंग वरती ते वरती आहेत आंबे.
काय इकडे गंजेवर
एका खालूनच तोडते,
खालून कुठं?
काडी तोडते ना.
हा काटे आहेत.
लय मस्त आहे आंबे मोठे.
पण काटे घुसून न्याल.
नाही नाही.
बाबा, मी पण करून दाखवू एकदा.
हॅलो गाईज, आम्ही खूप मोठं असं हे घेतलेलं आहे आंबे.
आणि वंदनाबाई येडी झाली आहे.
हा वंदनाबाई काय आला बळच.
वंदन व्हायला दगड मारा.
वंदनाबाईला काही घेणं देणं नाही, मला आवडत बी नाही.
इतके पिशवी भरून आम्ही आंबे घेतलाय. नको बाई, एवढं सांगितलं तर मग इथे वरती माझ्या हस्बंड कैऱ्या तोडण्यासाठी गेले, पण या झाडाच्या कैऱ्या आहे छान, पण खूप वरती आहे, तर त्यामुळे वरती सानू.
हे बाय, फोन येतोय तुमच्या हसबंडचा, लय फोन येतोय बार बार.
हे बघा म्हणा, ही पण मुलगी आलेली आहे.
हे आंबा तोडा फक्त तिच्या हसबंड.
हा आला आला आला, दोन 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 पडले पडले पडले.
आम्ही पकडान, मी पकडान,
वाव मस्तच.
मी पकडते एक एक वाजता.
बाय जाय ना वंदना ताई, पक उचल ना ते, हे खाली पडलेत ना ते सानूला तिकडे
मी का वर जाऊ का आता? ऐ उभरण बाई तुला
ए बाई, अरे सानवी, ते कपड्याला पुसती काय?
जाईन काट्यात.
सारे आंबे उभरते
पडन डोक्यात.
हो, तिला द्या बरं आवाज.
सोड.
त्या गोराली पोरगी.
पोरगीला आगाव झाली बाई, आता काय करावी लागेल काय नाही.
काही नका करू बसा.
दीपक दिसत का? हाय कर हाय.
काय?
तर जात कुठं नाही.
हाय कर हाय.
हा, मूळ आलं म्हणा आता. मिस्टर उतरत आहे खाली.
हा या झाडाला मोहळ पण होता ऍक्च्युली, आणि ते त्याच्या माशा उठल्या त्याच्यावर ना, म्हणून खाली यावं लागतंय इमिजिएटली, कारण त्या त्यांच्यावर अटॅक करतील म्हणून.
Mission and impossible.
<laughs> नाही, मिशन पॉसिबल झालं, कारण आपल्याला 5-6 कैऱ्या भेटल्या आहे, त्यामुळं it's okay.
आता त्यामुळे दीपक हो खाली उतर.
हा <laughs>
But not still there. It's a problem, is big problem.
आता परत त्या माशा उठतील ना.
हा, हॅलो हॅलो, हा लांब आहे इथं.
हा
अरे वा वा वा.
अरे बापरे,
सरक चालू सरक.
सकाळी दोघं बहीण भाऊ,
mission impossible, it's possible only.
सकाळी दोघं बहीण भावंड.
बघा बघा.
पकडलं होतं.
एक एक टाक चालू.
हा, बघा बघा, इकडे बघा की.
इथं उतरायला जमाना म्हणे, इकडे बघा आणि तिकडे बघा.
उतरली ती आता खाली.
पण बाय the way, कसं वाटलं एवढ्या वर्षानंतर वर जाऊन?
खूप छान.
खाली नाही पडेल का?
हा हा. शूटिंग नको काढू हा.
तू चढणार आहेस का?
हा हा, काढ नको, मग मी चढत.
मग नाही काढणार तुझी, तुझी नाही काढत मी, फक्त झाड पाहते का.
तुम्ही करणार आहे काय?
असं नाही भेटत ना कधी झाड.
मोय नको काढू, मी नाही चढत.
झालं तर महाराजला दाखवायचं वस्तू.
हा हा.
हं? तुम्हाला येतं का ते चढता?
हा.
बघू.
मला बी चढ.
हे आहे चारोळ्याचं झाड.
जाय जाय काय तिकडे जा, ते घेऊ लाग.
ए बाई, काय झालं?
तर याला अशा चारोळ्या येतात.
हो, म्हणलं किती लिहा.
हो, चढला हो जायचं.
कान मी असं खाऊन पण पण किती मस्त.
माहिती आहे मला, खायला गेली. पूर्ण न्यायचे तोडून मग यासाठी.
तुला आवडतो पप्पा? तुला आवडतो ना?
झाडासकट काढ, ते भारी वाटतं.
हे चिमण्यांनी बनवलं असतं का हे?
हे आहे. हा, त्यांची स्वतःची कारागिरी आहे. ते स्वतःचे मिस्त्री.
हा, स्वतःची मिस्त्री आहे. आणि ते एक साईडला भारी sunset असा हा पडलेला.
इंजिनियर नाही ते, कोणी इंजिनियर नाही शिकले तरी शाळात तरी घर बांधते असं म्हण. सानू, म्हण.
काय?
ते कुठे शिकले नाही तरी चांगले घर बांधते म्हण असं. हम्म? अभी जाके ना रे बाबा.
खूप सुंदर असा हा sunset दिसतोय गाईस तुम्हाला, इतकं मस्त आहे, ब्युटिफुल आहे. गावाकडचा नजारा ना अप्रतिम. का
मी आलो.
ऑन आहेत का? सो हॅलो गाईज, खूप एन्जॉय असा हा मी करते आहे गावामध्ये. हे आहे सूर्यफूल आणि बाकी बऱ्याचशा गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केल्या आहे. खरंच सुंदर आहे, अप्रतिम आहे गावाकडचा हा नजारा, हा sunset चा व्ह्यू इतका सुंदर आहे ना, जबरदस्त असा हा दिसतो. तर
ये सूर्यफूल दे त्याला दाखवते.
कोणाचे काढतोय फोटो का व्हिडिओ?
व्हिडिओ.
हे बघा, ही पोरी सूर्यफूल भेटले नाही कधी खाती आहे.
मग कुठे भेटतं मला?
ते आले बरं का खायला. खातायत ते, खातायत ते. आता आता काढ ना माझं. खातायत ते.
हा.
खाते ते. जा जा, काही नाही करत. जा जा, त्याला खायला. जा जा जा.
हे होतं
हम्म?
हे पण खात, बकरी पण खात.
खाते ते.
खाऊ घालू का एवढं?
दे टाक, दे पुरे टाक, ते गायला टाक की.
सूर्यफूल
हम्म.
अरे बकऱ्या सुटलेल्या आहेत त्या.
सोडेल ते. काय रे, काय काय झालं? कोण बघतो? ओळखत नाही का आम्हाला? ओळखत नाही. चा.
ते सूर्यफूल खातायत ते.
खाते खाते,
हा.
दे टाकून पुढे.
इथे मस्तपैकी असे आम्हाला भारी दिसलेलं आणि मग म्हणून म्हणलं बघण्यासाठी येऊया. तिला माहिती आहे काढते म्हणून.
कुठे येशील घ्यायला?
कुठं कुठल्या हरवलं कोणी?